ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत बनावट नोटा छापणाऱ्या कारखान्यावर छापा, तब्बल 1,90,000च्या बनावट नोटा जप्त. मिरजेत बनावट नोटा बनवणाऱ्या कारखान्यावर छापा टाकून पोलिसांनी याचा पर्दाफाश करून एकाला अटक केली. अहद मोहम्मद अली शेख असं अटक केलेल्याचं नाव आहे. सांगली शहर पोलिसांनी ही कारवाई केली. या कारवाईत तब्बल 1,90,000 रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या.
संशयित अहद शेख हा बनावट नोटा वापरात आणण्यासाठी सांगली बसस्थानकात येणार असल्याची माहिती सांगली शहर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी छापा टाकून अहद शेखला अटक केली. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे 50 रुपयांच्या जुन्या पद्धतीच्या बनावट नोटा असल्याचे निदर्शनास आले. यानंतर त्याने मिरजेत बनावट नोटांचा कारखाना थाटल्याची बाब समोर आली आहे. पोलिसांनी छापा टाकून बनावट नोटा बनवणाऱ्या कारखान्याचा पर्दाफाश केला आहे.
सुरू. माननीय SP sir Sandeep Ghuge sir, additional SP Ritu Khokar madam व शहर DYSP Annasaheb Jadhav sir यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैध धंदे त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हेगारी करणाऱ्या इसमांना रोखण्याचं आदेश देण्यात आले होते. त्या दृष्टीने सांगली शहर पोलीस स्टेशनचे DB पथक अधिकारी हे काम करीत होते. काल दिनांक 7/6/24 रोजी दुपारी खबर मिळाली की एक इसम बनावट नोटा घेऊन त्या वितरित करण्यासाठी आकाशवाणी केंद्राजवळ येणार आहे. सदरची इन्फॉर्मेशन मिळताच पोलीस ठाण्याची कर्मचाऱ्यांची दोन पथकं तयार करण्यात आली. एक सागर गोडे API व PSI Mahadev Pawar यांच्या आधिपत्याखाली दोन पथकं तयार करून आकाशवाणी केंद्राजवळ रस्त्यावर सापळा रचण्यात आला. खबरीमध्ये मिळालेल्या माहितीच्या वर्णनाचा इसम त्या ठिकाणी आल्यानंतर सदर इसमाला हटकून त्याला जागीच ताब्यात घेण्यात आले. त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यामध्ये 50 रुपये भारतीय चलनी बाजारमूल्य असलेल्या नोटांची दोन बंडलं मिळाली. एक बंडल 100 रुपये 100 नोटांचं व एक 50 नोटांचं, असे एकूण 75 नोटा सात किती 3750 रुपयांचे नोटा मिळून आल्या. सदर नोटांची तपासणी केली असता सदरच्या नोटा एकाच सिरीजच्या व बऱ्याचशा नोटा एकाच नंबरच्या असल्याचे दिसून आले. छपाई नोटा हुबेहूब 50 रुपयाच्या चलनी नोटांसारख्या होत्या, परंतु त्यांचा कागदाचा दर्जा हा सुमार होता. छपाई चांगल्या पद्धतीची होती, त्या खऱ्या नोटांसारख्या वाटत होत्या. एकाच नंबरच्या व एका सिरीजच्या असल्यामुळे त्या नोटा बनावट आहेत हे तात्काळ लक्षात आल्याने त्यांना जागीच ताब्यात घेण्यात आले. त्या इसमाचे नाव अहद मोहम्मद शेख, वय 44 वर्ष, राहणार मिरज असे समजून आले. सदर इसमाला ताब्यात घेऊन त्याच्याविरोधात सांगली शहर पोलीस ठाण्याला भारतीय चलनातील नोटांसारख्या बनावट हुबेहूब नोटा छापून भारतीय अर्थव्यवस्थेत हानी पोचवण्याचा कट रचला म्हणून सचिन जयसिंग शिंदे, पोलीस हवालदार 548 यांच्या सरकारतर्फे फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. सदर आरोपीला अटक करण्यात आली. अटक केल्यानंतर त्याच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये व तपासामध्ये त्याने सदरच्या नोटा ह्या त्याच्या स्वतःच्या घरात कारखाना बनवून, छपाईचा कारखाना बनवून स्वतः छापला असल्याचे निष्पन्न झाले. त्याप्रमाणे तात्काळ 2 पंचास पाचारण करून सदर त्या ठिकाणी छापा घातला असता बनावट नोटा छापण्याचा एक छोटेखानी कारखाना त्या ठिकाणी असल्याचे दिसून आले. त्या ठिकाणी पोलिसांना scanner, printer, offset printing machinery, bond paper, वेगवेगळ्या रंगाची शाई, लॅमिनेटर मशीन, कलर कटिंग, लाकडी स्क्रीन प्रिंटिंग ट्रे, लाकडी पेपर अलाइनमेंट पेटी, हेअर ड्रायर, कलर कागद अशा पद्धतीच्या यांत्रिक साहित्य मिळून आले. त्याचप्रमाणे अर्धवट छापलेल्या बनावट नोटा देखील मिळून आलेल्या आहेत. त्या अद्याप कटिंग करून बंडल बांधणं बाकी होतं. अशा पद्धतीचा एकूण 2 लाखाचा माल त्या ठिकाणी मिळून आला. 1,90,000 एकूण मशिनरी व मिळून आले कागद व नोटांची बंडलं असा एकूण बाजार मूल्याप्रमाणे 3,90,000 रुपयाची मालमत्ता त्या ठिकाणी हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. सदर प्रकरणी पोलिसांना आणखी तपास करण्यात येत असून सदर आरोपीचे आंतरराज्य कनेक्शन असण्याची शक्यता आहे. कर्नाटकमध्ये किंवा लोकल स्थानिक लेवलवर हे वितरित करण्याची यंत्रणा तो कशा प्रकारे राबवत होता याबाबत तपास चालू आहे. सदर आरोपीला पोलीस आज मान्य कोर्टामध्ये हजर केले असता 5 दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मंजूर झालेला आहे. आरोपीचा पूर्व इतिहास, त्याचप्रमाणे आणि त्यांनी किती नोटा अशा प्रकारे बनवून बाजारात वितरित केलेल्या आहेत, कोणामार्फत केलेल्या आहेत, याच्यामध्ये आणखीन कोण मोठे साखळे आहे का याबाबत तपास चालू आहे. धन्यवाद.
किती पर्सेंटेज असायचं, म्हणजे किती रुपयाला किती विकायचं?
70% पर्सेंटेजवर तो नोटा समोरच्या पार्टीला देत होता.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.